आज नंदिनीने सकाळपासून किती वेळा आपल्या भावाला फोन लावायचा प्रयत्न केला हे तिलाच माहीत नव्हतं. फोन वाजत होता, पण दुसरीकडून काहीच उत्तर येत नव्हतं. खरं तर काही महिन्यांपूर्वी नंदिनीचा भाऊ संजय, वहिनी आणि आई परदेशात स्थायिक झाले होते. चार महिन्यांपूर्वीच पासष्ट वर्षांची नंदिनीची आई पूर्ण तंदुरुस्त होती. ती घरातल्या कामात सुनेला मदत करत असे. त्यावेळी नंदिनीचे वडीलही जिवंत होते. घर आनंदाने भरलेलं होतं. पण कोणाची नजर लागली की काय हे कळलंच नाही. अचानक एका दिवशी तिचे वडील पायऱ्यांवरून घसरून खाली पडले आणि या अपघाताने त्यांचा मृत्यू झाला. नवऱ्याच्या अशा अचानक मृत्यूमुळे नंदिनीची आई खचून गेली. ती दुःख सहन करू शकली नाही, ज्यामुळे तिच्यावर मोठा मानसिक आघात झाला. तिची स्मरणशक्ती नाहीशी झाली आणि ती आपल्या जवळच्या लोकांनाही ओळखू शकत नव्हती. अनेक डॉक्टरांकडून उपचार झाले, तरीही त्यांच्या तब्येतीत फारसा बदल झाला नाही. दोन महिन्यांनी नंदिनीच्या भावाने आईला परदेशात नेण्याचा निर्णय घेतला. नंदिनीला हे पटलं नव्हतं. तिला वाटत होतं की अशा अवस्थेत आईला परदेशात नेण्याऐवजी तिचा सांभाळ घरच्या माणसांनी करावा. पण भावाने आणि वहिनीने तिला समजावलं, परदेशात मोठमोठे डॉक्टर आहेत. तिथं आईच्या तब्येतीत नक्कीच सुधारणा होईल. नंदिनी आपल्या विचारांच्या गर्तेत होती, तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर भावाचं नाव झळकत होतं, संजय. तिने पटकन फोन उचलला आणि विचारलं. हॅलो दादा, कसा आहेस? मी किती वेळा तुला फोन केलाय, पण तू उचललाच नाहीस. सगळं ठीक आहे ना? संजय म्हणाला, हो नंदिनी, सगळं व्यवस्थित आहे. खरं तर ऑफिसच्या कामात खूप अडकलो होतो. श्वास घ्यायलाही वेळ नव्हता. अच्छा, पण दादा, आई कुठे आहे? तिच्या तब्येतीबद्दल खूप काळजी वाटते. ती बोलू शकत नाही, पण व्हिडिओ कॉलवर तिचा चेहरा दाखव. किमान तिचं दर्शन झालं तरी मला शांत वाटेल. संजय म्हणाला, अगं नंदिनी, चेहरा काय बघतेस? इथे आईवर खूप चांगला उपचार सुरू आहे. तुला सांगतो, इथं आल्यापासून तिच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली आहे. आता तर ती सगळं ओळखायला लागली आहे. मी लगेच फोन तिच्या हातात देतो. संजयने आईला फोन दिला आणि म्हणाला, आई, नंदिनीचा फोन आहे. दुसऱ्या बाजूला आईचा आवाज ऐकून नंदिनी दचकली. हॅलो नंदिनी, कशी आहेस गं बाळा? आईच्या तोंडून आपलं नाव ऐकताच नंदिनीला भरून आलं. डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. ती म्हणाली, आई, आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. तू कशी आहेस? खूप दिवस झाले बोलणं झालं नाही. औषधं वेळेवर घेतेस ना? आईने हसून उत्तर दिलं, हो बाळा, मी एकदम बरी आहे. तुझा दादा आणि वहिनी माझी खूप काळजी घेतात. तू माझी काळजी करत जाऊ नको. डॉक्टरांनी मला बागेत चालायला सांगितलं आहे. आता माझी बागेत जाण्याची वेळ झालीय. मी पुन्हा बोलते बाळा. आईच्या निरोगी सुरातला आवाज ऐकून नंदिनीचं मन शांत झालं. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आता समाधानाचे होते. ती स्वतःशीच म्हणाली.
माझ्या आईला देवाने परत मला दिलंय. ठीक आहे आई, तू स्वतःची काळजी घे, असं म्हणत नंदिनीने फोन ठेवला. तितक्यात तिचा नवरा अभय ऑफिसमधून घरी परतला. काय झालं? आज माझ्या अर्धांगिनीच्या चेहऱ्यावर फारच आनंद दिसतोय? अभयने खोचकपणे विचारलं. अरे, तुम्ही आलात? मी आज खूप खुश आहे. तुम्हाला माहीत आहे, जेव्हा बाबा आम्हाला सोडून गेले तेव्हापासून आईची स्मरणशक्ती हरवली होती. तिला माझं नावसुद्धा आठवत नव्हतं. पण दादाने परदेशात तिच्यावर चांगल्या डॉक्टरांकडून उपचार करून घेतले. आता तिची स्मरणशक्ती हळूहळू परत येऊ लागली आहे. आज तिनं माझं नाव घेतलं. इतक्या दिवसांनी आईशी बोलून मला खूप समाधान वाटतं. इतकं बोलून नंदिनी स्वयंपाकघरात जाऊन अभयसाठी चहा बनवायला लागली. चहा घेत अभय म्हणाला. नंदिनी, पुढच्या आठवड्यात आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. यावर्षी आपण मित्रमंडळी आणि नातेवाईकांबरोबर मोठ्या थाटात साजरा करू. एक छानशी पार्टी देऊया. नंदिनीने हसून उत्तर दिलं. मी म्हणते पार्टी करण्याऐवजी आपण देवाचे आभार मानूया. मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊ. गरजू लोकांना कपडे, ब्लँकेट्स, जेवण अशा गरजेच्या वस्तू देऊया. नंदिनीच्या या विचाराला अभयने लगेच होकार दिला. तो म्हणाला, यापेक्षा चांगलं काही असूच शकत नाही. नंदिनी पुढे म्हणाली, यावर्षी आपण वृंदावनला जाऊ. भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घेऊ. मी नवस केला होता की आईची तब्येत बरी झाली तर आपण भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घ्यायला जाऊ. जो हुकूम राणीसाहेबा, अभयने हसत उत्तर दिलं. वृंदावनला जायचं ऐकताच त्यांच्या दोन्ही मुलांनी आनंदाने उड्या मारायला सुरुवात केली. नंदिनी म्हणाली, उद्याच बाजारात जाऊन गरिबांसाठी वस्तू आणू. आपला लग्नाचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करू की देवही आपल्याला आशीर्वाद देईल. वाढदिवसाच्या दिवशी नंदिनी, अभय आणि त्यांची मुलं सकाळी दहा वाजता मंदिरात पोहोचले. मंदिराजवळ नंदिनीने पाहिलं की मंदिराच्या बाहेर एका मोठ्या छपराखाली कितीतरी गरीब लोक आसरा घेत होते. त्यांच्यापैकी अनेक वृद्ध लोक होते. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावरून आणि खोल गेलेल्या डोळ्यातून त्यांचा संघर्ष आणि दुःख दिसत होतं. हे दृश्य पाहून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने त्यांच्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवून आणलं होतं. भुकेने व्याकुळ झालेल्या त्या लोकांनी तिच्या हातचं जेवण मिळवण्यासाठी तिच्याभोवती गर्दी केली. अभयने आवाजात स्पष्टता आणत सर्वांना लाईनमध्ये उभं राहायला सांगितलं. सर्वांना जेवण मिळेल, लाईनमध्ये बसून घ्या. नंदिनीने झटपट सर्वांना जेवण वाढायला सुरुवात केली आणि अभय एक एकाला ब्लँकेट देत होता. जेवण मिळाल्यानंतर सर्व लोक गपागप जेवायला लागले. नंदिनी जेवण वाढत असताना लाईनमध्ये बसलेल्या एका वृद्ध महिलेने हात जोडून म्हटलं, बाळा, मला अजून जेवण दे. दोन दिवसांपासून काहीच खाल्लं नाही. खूप जोराची भूक लागली आहे. नंदिनीने पाठीमागे वळून पाहिलं. ती वृद्ध महिला व्यवस्थित बसू शकत नव्हती. कदाचित तिच्या पायाला दुखापत झाली असावी.
नंदिनीने चुकचुकत त्या महिलेच्या चेहऱ्यावर नजर टाकली आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या आश्चर्याचा ठिकाणा नव्हता. ती स्तब्ध झाली होती. तिच्या हातातून जेवणाचं भांडं खाली पडलं. अभय तिच्या जवळ गेला आणि विचारलं, नंदिनी, तू बरी आहेस ना? पण नंदिनी फक्त त्या वृद्ध महिलेला पाहून मोठ्या आवाजात रडू लागली. अभयही त्या वृद्ध महिलेकडे पाहून आश्चर्याने म्हणाला, आई, तुम्ही इथे आणि या अवस्थेत? वृद्ध महिला शांतपणे फक्त नंदिनीला पाहत होती. त्यावेळी एक वृद्ध व्यक्ती, जो मंदिराबाहेर फुलं आणि प्रसाद विकत होता, तो आला आणि म्हणाला, काय झालं बेटा? तुम्ही या वृद्ध महिलेला ओळखता का? नंदिनी आश्चर्यचकित होऊन उत्तर दिलं, हो, ही माझी आई आहे, सुधा गोखले. वृद्ध व्यक्तीने सांगितलं, जवळपास एक महिना झाला, एक महिला मंदिराच्या पायऱ्यांवर बसवून निघून गेली होती आणि त्यानंतर ती परत घ्यायला कधी आलीच नाही. तेव्हापासून या इथेच राहू लागल्या. अभय काही वेळ शांत राहिला आणि विचारलं, पण आईंना तुझा दादा परदेशी घेऊन गेला होता. दोन तीन दिवसांपूर्वीच त्यांचं बोलणं झालं होतं. मग त्या इथे कशा? नंदिनी उदास होऊन म्हणाली, आणि आईची स्मरणशक्तीही परत आली होती. फोनवर ती माझ्याशी खूप चांगली बोलली होती. पण इथे ती मला ओळखतसुद्धा नाही. अभय निराश होऊन म्हणाला, यांना काही आठवत नाही, कसं सांगणार? नंदिनी शांतपणे म्हणाली, आपण आता आईला घरी घेऊन जाऊ. ते सगळं नंतर पाहू. अभयने सुधाताईंना आधार देऊन उभं केलं आणि आपल्या गाडीमध्ये बसवून घरी नेलं. घरी आल्यानंतर नंदिनीने आईला अंघोळ घालून स्वच्छ कपडे घालायला दिले. मग तिला पोटभर जेवण दिलं. तिला पांघरूण घालून झोपायला लावलं. नंदिनी आईच्या उशाशी बसून तिच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत होती. हळूहळू सुधाताईंच्या डोळ्यावर झोपेचं आवरण येऊ लागलं. त्यानंतर नंदिनी आणि अभय अजूनही गोंधळलेले होते. त्यांच्या मनात अनेक प्रश्न होते. या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी नंदिनीने आपल्याला न कळलेल्या काही गोष्टी विचारण्यासाठी तिच्या भावाला फोन लावला. हॅलो दादा, कसा आहेस? कामात व्यस्त आहेस का? तेव्हा नंदिनीचा भाऊ म्हणाला, अगं नाही नाही, मी घरीच आहे. आत्ताच नाश्ता केला. तुझ्या वहिनीने अर्पिताने मस्त गरमागरम भजी बनवले होते. खाऊन खूप मजा आली. अच्छा दादा, जरा आईशी बोलायचं होतं. आईला फोन दे. काय आहे ना, मुलांना त्यांच्या आजीबरोबर बोलायचं आहे. ते खूप हट्ट करत आहेत. ठीक आहे नंदिनी, आईला फोन देतो, तू बोल. आई, नंदिनीचा फोन आहे. दुसऱ्या बाजूने हुबेहूब नंदिनीच्या आईचा आवाज आला. नंदिनी बाळा, आता माझी तब्येत थोडी खराब आहे. डोकं खूप ठणका मारत आहे. मी औषध घेऊन झोपायला जात आहे. तुझ्याशी नंतर बोलेन.
आवाज ऐकून नंदिनीचं डोकं गरगरू लागलं. नक्की हे चालू तर काय आहे? मग नंतर नंदिनीच्या दादाने फोन घेतला आणि म्हणाले, ते काय आहे ना नंदिनी, आईला इथं येऊन सर्दी ताप आला आहे. त्यामुळे थोडी सुस्त झाली आहे. तू पुन्हा कधी आईशी बोलून घे. आपल्या आईशी फोनवर बोलल्यानंतर नंदिनी हैराण झाली होती. तिने फोनवर जो आवाज ऐकला तो कोणाचा होता? तिला काहीच समजत नव्हतं की हे काय चाललं आहे. फोन स्पीकरवर होता. अभयनेही फोनवरचं बोलणं ऐकलं होतं. तो म्हणाला, नंदिनी, तुला पक्की खात्री आहे ना की आपण ज्या वृद्ध महिलेला घरी घेऊन आलो आहे ती तुझी आई आहे? आपण दुसऱ्या कोणाला तुझी आई समजून घरी तर घेऊन आलो नाही ना? तुम्ही हे काय बोलत आहात? मी माझ्या आईला ओळखू शकणार नाही का? आणि जर तुम्हाला शंका असेल तर मी एकदा चेक करते. आईच्या एका पायाचं ऑपरेशन झालं होतं आणि तिच्या पायामध्ये रॉड टाकला होता आणि त्याचे निशाण अजूनही तिच्या पायावर असायला हवा. असं म्हणून नंदिनी आपल्या आईजवळ गेली. पायावरची साडी बाजूला केली तर निशाण आहे तसा होता. आता तिला पूर्ण खात्री झाली की हीच तिची आई आहे. पण अभय, आत्तापर्यंत दादा मला कोणाचा आवाज ऐकवत होता? नक्कीच खूप मोठं षडयंत्र रचलं जात आहे. पण हे माहीत कसं होणार? ते सगळे तर परदेशी राहतात आणि आईला काही आठवत नाही. अभय म्हणाला, नंदिनी, तू अगोदर शांत हो. सगळ्यात पहिल्यांदा आपण आईवर उपचार करूया. यावेळी आईंचं बरं होणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. नंदिनी तिच्या आईजवळ येऊन म्हणाली, तू मला कशी विसरू शकतेस? तुझ्या मुलीमध्ये तर तुझा जीव आहे. काहीतरी आठवण्याचा प्रयत्न कर. बोलता बोलता नंदिनी रडू लागली. तिला रडताना पाहून सुधाताई हळूच म्हणाल्या, बाळा, मला काहीच आठवत नाही की तू कोण आहेस. पण तू रडू नकोस. तू तर देवावर विश्वास ठेवतेस, गरजू लोकांचं भलं करतेस. देव तुझा सगळा त्रास दूर करेल. तू चिंता करू नकोस. असं म्हणून सुधाताईंनी नंदिनीच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. आपल्या आईचा स्नेह मिळाल्यावर नंदिनीच्या मनाला शांतता मिळाली. दुसऱ्या दिवशी नंदिनी आणि अभय आईला घेऊन डॉक्टरांजवळ गेले. चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणाले, स्मरणशक्ती परत येणं खूप कठीण असतं. पण योग्य वेळी औषधं घेतली आणि पेशंटला काही जुन्या गोष्टी सांगितल्या तर कदाचित संभावना असू शकते, पण खात्री देऊ शकत नाही. हे ऐकून नंदिनी थोडीशी नर्वस झाली. नंदिनी आईला घेऊन घरी परत आली. घरी आल्यानंतर नंदिनीने सगळ्यांना जेवायला वाढलं. सुधाताईंना औषध दिलं. जेव्हा त्यांना झोप लागली तेव्हा नंदिनी अभयला म्हणाली, या अगोदर कधीच मला एवढं लाचार वाटलं नव्हतं. एवढ्या दिवसांपासून दादा माझ्याशी खोटं बोलत होता, मला मूर्ख बनवत होता आणि आपण इथे बसून हेच समजत होतो की आई दादासोबत आरामात राहते. माझ्या डोक्यात कधीच विचार आला नाही की मी दादाला आईला व्हिडिओ कॉलवर बोलायला सांगितलं होतं, पण प्रत्येक वेळी दादा काही ना काही कारण देऊन विषय टाळत होता.
अभय म्हणाला, नंदिनी, ही वेळ रडत बसण्याची नाही. आपल्याला काहीतरी करावं लागेल. नंदिनी म्हणाली, मी माझ्या आईच्या गुन्हेगाराला सोडणार नाही. पण दादा एवढ्या सहजासहजी सगळं सत्य सांगणार नाही. आणि जर त्याला हे माहीत झालं की आई माझ्याजवळ आहे तर तो पुन्हा परत कधीच येणार नाही. म्हणून आपल्याला पहिल्यांदा त्याला इथे बोलवावं लागेल. काहीतरी असा प्लॅन बनवायला हवा ज्यामुळे दादा स्वतः धावत येईल. तेव्हा अभय म्हणाला, नंदिनी, एकच गोष्ट आहे तुझ्या दादाला परदेशातून इथे येण्यासाठी मजबूर करू शकते आणि ती आहे पैसा. तुझ्या दादाचा हा व्यवहार पाहून एवढं तर स्पष्ट झालं आहे की त्याच्यासाठी फक्त पैसा महत्त्वाचा आहे. तू तुझ्या दादाला फोन करून सांग की काल आपल्या घरी एक लेटर आलं आहे आणि त्यात लिहिलं आहे की आईची पन्नास लाख रुपयांची पॉलिसी मॅच्युअर झाली आहे, पण पैसे मिळवण्यासाठी आईचं इथे असणं गरजेचं आहे. आईने सही केल्यानंतरच ते पैसे अकाउंटवर जमा होतील. पण नंदिनी, लक्षात ठेव, त्यांना शंका आली नाही पाहिजे. आणि दादाला हे पण सांग की आईला एकदा विचार की त्यांनी अशी कोणती पॉलिसी काढली होती का ज्यामध्ये पन्नास लाख रुपये मिळणार होते आणि त्यांनी आपल्या घरचा पत्ता दिला होता. आणि बोलताना तुझ्या दादाला हे माहीत झालं नाही पाहिजे की आई आपल्याजवळ आहे. ठीक आहे अभय, मी उद्या सकाळीच दादाला फोन करते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं काम आवरून नंदिनीने आपल्या दादाला संजयला फोन लावला. संजयने फोन उचलताच रागिनी म्हणाली, मला आईशी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा संजय म्हणाला, नंदिनी, तू दहा मिनिट उशीर केलास. आत्ताच आई बाहेर फिरायला गेली आहे. त्याचं काय आहे ना, डॉक्टरांनी सकाळ सकाळी ताज्या हवेमध्ये फिरायला सांगितलं आहे, म्हणून अर्पिता तिला गार्डनमध्ये घेऊन गेली आहे. पण नंदिनी, असं कोणतं महत्त्वाचं काम आहे मला सांग, मी आई आल्यानंतर तिला सांगतो. नंदिनीने तिच्या भावाला तेच सांगितलं जे अभयने तिला सांगायला सांगितलं होतं आणि ते ऐकून संजयच्या डोळ्यासमोर पैशाच्या नोटा नाचू लागल्या. संजय म्हणाला, नंदिनी, तुला तर आईची अवस्था माहीत आहे. एवढ्या दूरचा प्रवास करणं तिच्या तब्येतीसाठी योग्य नाही. मी आलो तर चालेल का? तेव्हा नंदिनी म्हणाली, पण दादा, पॉलिसी आईच्या नावावर आहे, मग सहीसुद्धा आईचीच हवी. तरीसुद्धा मी एकदा बोलून बघते. दादा, मला वाटतं तू आल्याने काम होईल, कारण नॉमिनीमध्ये आईने तुझं नाव लिहिलं आहे. असं म्हणून नंदिनीने फोन ठेवला आणि दुसऱ्या दिवशी संजयला फोन करून सांगितलं, तू आला तरी काम होईल, आई आली नाही तरी चालेल. संजय म्हणाला, ठीक आहे, मी तिकिटाची सोय करतो आणि लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो. पण दादा, तू एकटाच का येतोयस, बरोबर वहिनीला घेऊन ये. नंदिनी म्हणाली. तेव्हा संजय म्हणाला, हो, आणि तसंही.
भरपूर दिवस झाले तुझ्या वहिनीला तिच्या माहेरी जाऊन. तीही तिच्या माहेरी जाऊन येईल. आणि तसंही आईची देखभाल करण्यासाठी फुल टाईम मेड आहे आणि ती आईची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेते. हे ऐकून नंदिनी विचार करू लागली, दादा एकाच्या नंतर एक किती खोटं बोलत आहे. पण मी ठरवलं आहे, दादाच्या प्रत्येक कर्तुताला चोख उत्तर देणार आहे. आईची स्मरणशक्ती परत आणण्यासाठी तिने आपल्या आईला एक अल्बम दाखवला, ज्यात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे फोटो होते. सुधाताई त्या फोटोंकडे एका अनोळखी व्यक्तीप्रमाणे पाहत होत्या, पण त्या कोणालाही ओळखू शकत नव्हत्या. दररोज संध्याकाळी नंदिनी आपल्या आईला घराजवळील एका पार्कमध्ये घेऊन जायची. तिथे एका बेंचवर बसून नंदिनी तिच्या आईला जुन्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करत होती. पण आईच्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. एक दिवस नंदिनीने ठरवले की ती आपल्या आईला त्या घरात घेऊन जाईल जिथे ती नेहमीच राहत होती. कदाचित तिथे जाऊन आईची तब्येत थोडी सुधारेल. आता नंदिनी आपल्या आईला घेऊन त्या घरात पोहोचली आणि गेट उघडायला लागली तेव्हा ती आश्चर्यचकित झाली, कारण गेट आतून बंद होतं. त्याच वेळी एक वयोवृद्ध महिला आली आणि म्हणाली, अरे सुधा, कशी आहेस? खूप दिवसांनी तुझी भेट झाली. ती वयोवृद्ध महिला म्हणजे सुधाताईंची शेजारीण कमला होती. नमस्कार काकू, कशा आहात? नंदिनी म्हणाली. तेव्हा कमला काकू हसत म्हणाल्या, मी ठीक आहे बेटा, तू कशी आहेस? नंदिनी म्हणाली, मी बरी आहे काकू. त्याच क्षणी कमला काकू सुधाताईंकडे पाहून म्हणाल्या, तुझी आई जरा ठीक दिसत नाही. नंदिनी हळूच सांगू लागली, काय सांगू काकू, जेव्हापासून बाबा आम्हाला सोडून गेले तेव्हापासून आईचं असंच झालं आहे. दादांनी खूप उपचार केले, पण आईची मानसिक अवस्था तशीच राहिली. कमला काकू नंदिनीला थांबवत म्हणाल्या, नंदिनी, तुझा दादा आणि तुझी वहिनी तर आईशी कधी नीट वागलेच नाहीत. ती नेहमी तिच्या दुःखाच्या गोष्टी माझ्याशी बोलत होती. मी तिला किती वेळा सांगितलं होतं की एकदा याबाबत तुझ्या मुलीला सांग, पण तुला त्रास नको म्हणून तिने काहीही सांगितलं नाही. जेव्हा तुझे बाबा जिवंत होते तेव्हा घरातून नेहमीच भांडणांचा आवाज यायचा. एके दिवशी तुझ्या आईला घरी एकटीला सोडून घराला कुलूप लावून तुझा दादा आणि वहिनी चार दिवस फिरायला निघून गेले आणि घराची चावी माझ्याजवळ ठेवली. एवढ्या दिवस न खाता पिता ती कशी राहणार याची त्यांना अजिबात चिंता नव्हती. चावी माझ्याजवळ होती, त्यामुळे मी जाऊन त्यांना खायला घालत होते. तुला काय वाटतं, तुझा दादा आणि वहिनीने तुझ्या आईवर उपचार केले असतील? बोलता बोलता कमला काकूंचा कंठ दाटून आला. हे सगळं ऐकून नंदिनीला धक्का बसला. ती मोठ्या आवाजात रडू लागली. कमला काकूंनी तिच्या डोळ्यातले पाणी पुसले आणि तिला आपल्या घरी यायला सांगितले. तेव्हा नंदिनीने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, नाही काकू, मी आईला तिच्या घरी घेऊन आली आहे, म्हणजे जुन्या गोष्टी तिच्या आठवणीमध्ये येतील. तेव्हा कमला काकू म्हणाल्या, नंदिनी, आता हे घर तुझ्या आईचं कुठं राहिलं आहे?
परदेशी जाण्याआधी तुझ्या दादा आणि वहिनीने हे घर विकलं आहे. आता नंदिनी आश्चर्यचकित स्वरात म्हणाली, दादाने हे घर विकलं आणि मला माहीतसुद्धा नाही. पण बाबांनंतर हे घर आईच्या नावावर होतं. मग दादा हे घर कसं विकू शकतात? कमला काकू म्हणाल्या, नंदिनी, तुझ्या आईची अवस्था कशी होती? कदाचित त्या विरोध करू शकल्या नसतील. पण नंदिनी, ते तर सुधाला आपल्याबरोबर परदेशी घेऊन गेले होते ना? कमला काकूंनी विचारल्यानंतर नंदिनीने सगळी हकीकत रडत रडत सांगितली. संजयचं कृत्य ऐकून कमला काकू आश्चर्यचकित झाल्या. मग नंदिनी म्हणाली, माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या गुन्हेगाराला मी सोडणार नाही. नंदिनी आपल्या आईला घेऊन घरी परत आली. काही दिवसांनंतर नंदिनीचा दादा संजय आपल्या बायकोला घेऊन भारतात परतला. नंदिनीच्या घरी पोहोचण्याआधीच नंदिनीने आपल्या आईला घराच्या एका खोलीत लपवून ठेवलं होतं. जेव्हा दादा आणि वहिनी घरी पोहोचले तेव्हा नंदिनी आणि अभय असं वागत होते की त्यांना काही माहीतच नाही. संजयला येऊन पाच मिनिटही झाली नव्हती आणि तो म्हणाला, नंदिनी, पेपर्सवर सही करायला केव्हा जायचं आहे? तेव्हा अभय म्हणाला, दादा, तुम्ही लोक तर आत्ताच आला आहात, होईलच सगळं काम, एवढी काय घाई आहे? काही त्रास आहे का? नंदिनी म्हणाली, दादा, जरा आरामात बसून घे, चहा नाश्ता तरी कर. संजय म्हणाला, घाई नाही, पण आई तिथे एकटी आहे आणि मला तिची काळजी आहे. आम्हाला काही त्रास नाही, फक्त आईमुळे घाई करत आहोत. मग त्याची बायको अर्पिता म्हणाली, ताई, तुमच्या भावाला तुमच्या आईची एवढी काळजी आहे की त्याने उद्या सकाळी फ्लाईटचं तिकीट बुक केलं आहे परत जाण्यासाठी. तेव्हा नंदिनी म्हणाली, हो, आईची काळजी वाटणं तर साहजिकच आहे. एक काम कर, आईला फोन कर, नाहीतर व्हिडिओ कॉल कर. तिच्याशी बोलणं होईल आणि माहीतही होईल की तिची तब्येत बरी आहे की नाही. त्यावेळी संजय थोडा घाबरून म्हणाला, अगं नाही नाही, तशीही आईची तब्येत बरी नसते आणि यावेळी ती जेवण करून झोपली असेल. मी काही वेळांपूर्वीच मेडशी बोललो आहे. तिने सांगितलं की आई आता झोपली आहे. मग उगाचच कशाला त्रास द्यायचा? आपण आईशी नंतर बोलूया. मग नंदिनी म्हणाली, खरंच तुला आईची किती काळजी आहे. चल, तुझी काळजी मी दूर करते. मी तुमची आईशी भेट घडवून आणते. एवढं ऐकताच संजय आणि अर्पिता दोघेही आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागले. त्यावेळी अभय सुधाताईंना खोलीतून बाहेर घेऊन आला. त्यांना आपल्यासमोर पाहताच संजय आणि अर्पिताच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना घाम सुटू लागला. नंदिनी म्हणाली, काय झालं दादा, एवढा घाबरलास का? तुम्हा दोघांना काय वाटलं होतं? तुम्ही दोघं एवढं मोठं कांड कराल आणि कोणाला माहीतही होणार नाही? दादा, आईची कोणतीही पॉलिसी नव्हती. ते तर फक्त एक निमित्त होतं तुम्हा दोघांना बोलावण्यासाठी. बघा, तुम्ही दोघं पैशाच्या लोभापोटी इथपर्यंत आलात. पैशाच्या लोभासाठी तुम्ही आई आणि बाबांचं जीवन कठीण करून टाकलं होतं. मग परदेशातून इथे येणं किती छोटी गोष्ट आहे.
आणि तसंही आईने मला सगळं सांगितलं आहे आणि आता तुम्ही दोघं परत परदेशात नाही तर जेलमध्ये जाणार. नंदिनी मोठ्या आवाजात म्हणाली. तेव्हा संजय घाबरून म्हणाला, काय? काय म्हणालीस तू? आईने तुला आमचं सत्य सांगितलं? पण आई तुला हे सगळं कसं सांगू शकते? आईला सगळं आठवू लागलं आहे का? नंदिनी म्हणाली, अच्छा, याचा अर्थ तू हे मान्य करतोस की ही आपली आई आहे. मग तू हे पण सांग, तू आईला अशा अवस्थेत मरायला का सोडून दिलं? तुला आईवर अजिबात दया आली नाही? एवढं ऐकून संजयने आपली नजर खाली केली. नंदिनी पुढे म्हणाली, एवढं सगळं करताना तुम्हाला जरासुद्धा लाज वाटली नाही का? ही आपली आई आहे, तिला बेवारसासारखं रस्त्यावर मरायला सोडून दिलं. आता तू हे पण सांग, एवढ्या दिवस आईच्या आवाजात माझ्याबरोबर कोण बोलत होतं? तेव्हा संजय म्हणाला की मी आईच्या आवाजाचं सॅम्पल घेऊन एका ॲपद्वारे हे सगळं करत होतो, म्हणजे तुला कोणतीही शंका येऊ नये. मग नंदिनी म्हणाली, दादा, मी तुम्हा दोघांना परत जाऊ देणार नाही, कारण पोलीस आले आहेत आणि आता तुमची खरी जागा जेलमध्ये आहे. कारण तू जो गुन्हा केला आहे त्याला माफी नाही. तू जे काही केलंस त्याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. पोलिसांनी संजय आणि अर्पिताला ताब्यात घेतलं. मुलगा, सून आणि सगळी घटना पाहून नंदिनीच्या आईला आता सगळं आठवू लागलं. नंदिनी आईच्या गळ्यात पडून म्हणाली, आई, तुला सगळं आठवलं? तेव्हा सुधाताई म्हणाल्या, हो बेटा. मग नंदिनीची आई आपली मुलगी नंदिनी, आपला जावई आणि आपल्या नातवंडाबरोबर आनंदाने आपले जीवन व्यतीत करू लागले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.